नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मी गावाकडे आलेले आहे आणि आज आमच्या देवीची आईची जत्रा आहे, त्यामुळे माझ्या आजीने दोन किलो मस्त असं तरीदार झणझणीत मटण केलेलं आहे. ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. माझ्या आजीच्या हातची गावरान पद्धतीने एकदम झणकेदार असं मटण आणि बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत. इथून पुढची रेसिपी माझी आजीच सांगेल. तेलात कांदा, टोमॅटो, हळद टाकून.
चुलीवर शिजलंय मटण. आमची जत्रा आहे आज. दोन किलो मटण आणलंय, पाहुणे आले तर.
आणि हे काय काढलंयस मिक्सरच्या भांड्यात?
हां, अद्रक, लसूण, कांदा, पुन्हा आणि
हे सगळं चुलीमध्ये टाकून भाजून मग
चुली चुलीत कांदा टाकलाय, मिक्सरवर काढलंय, अद्रक बारीक केली.
आज आमच्या गावची जत्रा आहे देवीची, तर बघा माझी आजी मटण करतीये सगळ्यांना खायला.
आज आज जत्रा देवी. हं, हं. पातेल्यामध्ये तेल टाकीते. लसूण, अद्रक पातेल्यामध्ये भाजून घ्यायची. खोबरं, लसूण, अद्रक, फुटाणे पेस्ट करून फुटाण्याची. रानातली आमच्या कोथरीम आहे लई.
हे बघा आमच्या रानातली ताजी गावरान कोथिंबीर आज मटणसाठी ताजी ताजी सकाळी माझ्या आजोबांनी तोडून आणलेली आहे.
कोथंबीर. हं. हं. असं हे करून घ्यायचं, तेलात तळून घ्यायचं, परतून घ्यायचं. कांदे ह्याची कांद्याची आणि कांद्याची पेस्ट टाकीते. असं हलवून घ्यायचं, चांगलं परतून द्यायचं. आणि बाजरीचं पीठ असं तव्यावर भाजीलंय आणि त्याच्यात पुन्हा आणि कालवून त्याच्यात म्हणजे छान हे होतंय, खमंग लागत आहे. मसाला आहे ह्यो मसाला आहे. आणि हे पुडीतले मसाले आहे ते धना पावडर, मटन मसाला, काळं वाटण. मसाल्याला तेल सुटूस असं परतून घ्यायचं आणि मग मटण टाकायचं. आता कोथिंबीर आहे ताजी ताजी गावरान कोथिंबीर, रानातली, शेतातली आमच्या. आता गॅसवर फोडणी द्यायला लागली. <laughs>
तर मटण टाकून चांगलं मिक्स करून घेते माझी आजी.
हो हो.
कसा वास येतोय मेघ्या भाजीचा?
<laughs>
एकदम भारी.
खूप मस्त वास येतोय भाजीचा. अजून त्याला उकळी पण आली नाही तरच.
मसाला काढायला ते हे खोबरं लसूण काढायला भांडं विसरून असं हलवून घ्यायचं. आता मीठ टाकीते आता चवीनुसार. बस होईल का? पहिल्याने टाकलेलं आहे ना, पहिल्याने शिजायला टाकलंय, आता टाकलंय जास्त. काढून घेते आता वर आणि कोथरी कोथिंबीर टाकीते. गावरान कोथिंबीर घामा घामा वास येतोय. साडी बघ देवीच्या पाय पडायला चालले आता. मटण तवरी शिजून बसत आहे.
बघा माझी आजी <laughs> सगळ्यांसाठी मटण करतीये.
म्हणजे लहान आले नातं इथं तिखट खात नाही तर त्यांच्यामुळं पिवळं ठुलंय काढून.
हम्म.
झालं
मटण झालंय आका.
मटण झालंय आता.
हम्म.
बंद करते आणि पाय पडायला जायचंय देवीच्या. लांब आहे देवी आम्हाला एक दोन किलोमीटर जायला लागतंय लांब तिकडे. <laughs> आता बघा मटण आताच आले देवीच्या पाय पडून. आता वाढ वाढाय सुरू झाले. गावरान बाजरीच्या भाकरी. बया केवढीशी प्लेट आणली तिने, प्लेट आण ना मोठी. <laughs> चुलीवर केलंय. हं बाजरीच्या भाकरी. हं. हं.